आत्ताच आषाढाची वारी संपलेली आहे आणि महिनाभर चालणारे भाविक भक्त, मनामध्ये एकच आस असते त्यांची की फक्त विठुरायाचं दर्शन. आणि त्यासाठी माझी एक कविता, आषाढाची वारी. ज्येष्ठ वैशाख सरता आल्या आषाढाच्या सरी, विठुरायाच्या दर्शना चाले पंढरीची वारी. भक्तजनांच्या उद्धारा मूर्ती उभी विटेवरी, गर्दी आलोट पाहून होई रुक्मिणी बावरी. पुण्यवान चंद्रभागा पवित्र हे गंगाजल, रूप सावळ पाहून शालन पापांचं झालं. मासभर चाले दिंडी रांग मुंग्यांची लागली, टाळ चिपळीच्या नादा देह भान हरपली. पायी चालता चालता मुक्या पाया आले फोड, असं एकच रे देवा तुझ्या दर्शनाची ओढ. टाळा लावून मनाला नामाची रे केली चोरी, मुक्त झाला पुंडलिक वशे पहिल्या पायरी, वशे पहिल्या पायरी. जय हरी विठ्ठल.